बळी सर्वस्वी उद्धार ज्याने उभारीला कर, करुणी कहार पाताळी घातला. शेतकऱ्यांचा राजा, एकमेव राजा, एकमेव चक्रवर्ती सम्राट महात्मा बळीराजा. या बळीराजाच्या बळीपूजनाचा दिवस म्हणजे उद्याचा दिवाळी पाडवा. दरवर्षी हा दिवाळी पाडवा येतो, परंतु संस्कृती जपणारे आणि संस्कृतीचं उदो उदो करणारे लोक आपला पूर्वज ज्याला अलीकडच्या पिढ्या विसरून गेल्या आहेत. ज्या राजानं, ज्या महात्म्यानं शेतकऱ्यांच्या उद्धारासाठी आपलं स्वतःचं जीवन समर्पित केलं आणि त्या त्या राजाच्या संपूर्ण पिढ्या या शेतकऱ्यांच्यासाठी खर्ची घातल्या, असं एकमेव राज्य म्हणजेच स्वराज्य, जे की नंतर छत्रपती शिवरायांनी स्थापित केलं आणि त्यामध्ये शेतकरी हा केंद्रबिंदू मानून त्यांचं राज्य निर्माण केलं. ज्या शिवरायांनी ज्या बळीराजाचा आदर्श घेतला, ज्या श्रीकृष्णाचा आदर्श घेतला, अशा कृषीपूजक संस्कृतीतील या दोन महात्म्यांना विसरून आपला आनंदोत्सव, आपली दिवाळी कदापि साजरी होऊ शकत नाही. आणि म्हणूनच दिवाळी पाडव्याला बळीपूजन होते आणि दुसऱ्या दिवशी गोवर्धन पूजन. म्हणजे दिवाळी पाडव्याची नरक चतुर्थी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर उर्वरित दोन दिवस जे येतात त्यामध्ये बळीराजाची आठवण आणि भगवान श्रीकृष्णाची आठवण आपल्याला नक्कीच व्हावी आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थच आपण दिवे लावतो, आदल्या दिवशी लक्ष्मीपूजन करतो. तर ही लक्ष्मी म्हणजे काय? तर ही लक्ष्मी म्हणजे खरीखुरी शेतकऱ्यांची धनसंपदा, कृषी संपदा आणि झाडं, वनं, पक्षी आणि डोंगर यांची पूजा करण्यासाठी आपल्याला ज्यांनी सल्ला दिला, ज्यांनी आपल्याला आपलं शीत कशामध्ये आहे याचं साधं सोपं उदाहरण आपल्या जीवनामध्ये घालून दिलं आणि ते जपण्याचा संदेश दिला त्या या दोन महात्म्यांनी. मित्रांनो, बळीराजा शेतकरी श्रीकृष्णाच्या राज्यानंतर, बळीराजाच्या राज्यानंतर समृद्ध होऊ शकला नाही, सदन होऊ शकला नाही आणि त्याचं राज्य पुन्हा येऊ शकलं नाही. आजही आपण शेतकऱ्यांचं राज्य म्हणतो. प्रत्येक सत्ताधारी हा शेतकऱ्यांच्या साठी शेतकऱ्यांच्या नावानं सत्तेमध्ये येतो, मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविले जात नाहीत. मग याला कारणीभूत कोण? या सर्व परिस्थितीला कारणीभूत हे लवाड आणि वेगवेगळी सोंगं घेऊन वे वेगवेगळ्या महापुरुषांची मुखवटे आणि त्यांचा उद्धार करून आपल्याला फसवतात आणि राज्य मिळवतात. अशा लोकांच्या आपण बळी पडतो, अशा लोकांना आपण भुरळतो. म्हणून खरे मारक आणि खरे आपल्याच अहिताचे आपणच आहोत आणि म्हणूनच शेतकऱ्यांचं राज्य पुन्हा कदापिही स्थापित होऊ शकलं नाही. त्याचं कारण म्हणजे आपल्यामध्ये असलेलं अज्ञान, आपल्यामध्ये असलेली समज आणि आपण करीत असलेली फितुरी, आपण करीत असलेलं असलेला आपल्याच लोकांच्या विरोधातला द्रोह, आपण करीत असलेला आपल्याच आत्मसन्मानाच्या विरोधातला स्वाभिमान दुखावण्याचं, स्वाभिमान संपुष्टात आणण्याचं काम आपणच करतो आणि त्या पतनाचे कारण दोषी आपणच ठरलेलो आहोत. आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न कधी सुटले नाहीत, शेतकऱ्यांचं राज्य पुन्हा कधीही स्थापित होऊ शकले नाही, शेतकऱ्यांना आपले उद्धार करते कोण हे ओळखता आलं नाही. आजही तुम्ही बघा, आता काही दिवसानंतर निवडणुका लागतील. आता निवडणुका लागल्यानंतर सगळ्यामध्ये जो जास्त कपटी, जो जास्त गुन्हेगार, जो जास्त लोकांमध्ये पैसा वाटेल, जो जास्त लोकांना विकत घेऊ शकेल, जो जास्त समाजामध्ये फितुरी करण्यासाठी आपल्यातलेच आपले विकत घेऊन राज्य मिळवण्यासाठी पुढे येईल, त्याचाच आपण उदोउदो करतो आणि त्यालाच आपण सत्तेवर बसवतो, त्यालाच आपण निवडून देतो. आणि मग असं जर होत असेल तर आपला विचार करणारा, आपले प्रश्न सोडवणारा, आपल्या हिताचा निर्णय घेणारा राज्यकर्ता, नेता कसा निर्माण होईल? आणि म्हणून शेतकऱ्यांच्या अधपतनाचे दोषी हे शेतकरीच आहेत. शेतकऱ्यांच्या अहिताचे आणि अप्रगतीचे खरे गुन्हेगार आणि त्यांच्या पिढ्यांचेही गुन्हेगार हे शेतकरीच आहेत. आणि नेहमी ह्या चुका आपण करीत आलो आहोत आणि त्यामुळे आपलं आपण आपली सदनता गमावलेली आहे, आपण आपलं राज्य आपण गमावलेलं आहे. आणि त्यामुळे आपण किती जरी कृष्णाच्या पाया पडलो, आपण किती जरी बळीराजाचा उद्धार करीत राहिलो आणि कितीही वेळा इडापिडा टळो आणि बळीचं राज्य म्हणत जरी राहिलो तरी आपलं राज्य जोपर्यंत आपल्या मस्तिष्कामध्ये, जोपर्यंत आपल्या वर्तनामध्ये, जोपर्यंत आपल्या विचारामध्ये सुधारणा होऊ शकणार नाही आणि जोपर्यंत असे लबाड ढोंगी लोक, आपल्यातलेच आपल्याला लुटून खाणारे, आपल्यातलेच आपल्याला संपविणारे लोक जोपर्यंत ओळखू शकणार नाहीत तोपर्यंत आपलं राज्य, आपला सन्मान कधीही राखला जाणार नाही, हेही तितकंच खरं. म्हणून मित्राहो, उद्याचा दिवाळी पाडवा साजरा करा, बळीचं स्मरण करा, श्रीकृष्णाच्या नावानं गोवर्धन पूजन करा. याच तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद.